पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशाला प्रगतीपथावर नेणारे अधिकारी नकोत तर स्वतःच्या मर्जीतील अधिकारी हवे आहेत. मोदी हे चार ते पाच लोकांना घेऊन सरकार चालवत आहेत. न्यायव्यवस्था, रिझर्व्ह बँक, सेबी यात हस्तक्षेप केल्यानं देशात अराजकता निर्माण होण्याची भीती आहे. हे सरकार परत सत्तेवर आल्यास संसदीय लोकशाहीला धोका निर्माण होऊ शकतो, असं डॉक्टर सर्जेराव निमसे यांनी जामखेड इथं पत्रकार परिषदेत सांगितलंय.
लवकरात लवकर लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील. नगर दक्षिणेची जागा rashtravadi काँग्रेसच्या वाट्याला आहे. शरद पवार यांनी मला उमेदवारीचे संकेत दिले आहेत. सर्व मतदारसंघातील अडीअडचणी जाणून घेण्यासाठी व नागरिकांशी सुसंवाद साधण्यासाठी निमसे यांनी वीस जानेवारीला तालुक्यातील खर्डा येथे कार्यकर्ता मेळावा घेतलाय आणि सायंकाळी जामखेडमध्ये पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात, डॉक्टर सुनील नरके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना निमसे म्हणाले की,
लवकरच सतराव्या लोकसभेची निवडणूक होत आहे. सध्या ही जागा राष्ट्रवादीकडे होती आणि बहुतेक ती राष्ट्रवादीकडेच राहणार आहे. अंतिम निर्णय एक दोन दिवसात अपेक्षित आहे. राष्ट्रवादीकडून जे काही उमेदवार आहेत त्यात माझंही चर्चा हायकमांड माझंही नावाची चर्चा हायकमांडकडे आहे. तर आपलं जर फायनल ठ नाव ठरलं गेलं तर वेळ अपुरा पडू नये म्हणून मी काही मतदारांशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यातनं की लोक मतदारांच्या अपेक्षा काय आहेत, सध्या दोन भाग असतात. एक राष्ट्रीय राजकारणावर मतदारांचं काय मत आहे, अशी एक धारणा काही लोकांनी जाणीवपूर्वक निर्माण केली की फक्त गुंड मनोवृत्तीचे किंवा पैसेवाले निवडून येतात. ही अनेक वेळा खोटी ठरलेली भारतामध्ये. तरी पण काही हितसंबंधी लोक अशी बातमी पसरवतात आणि दुर्दैवाने त्याला मीडिया पण बळी पडतो. हे काम सज्जनाचं आणि ज्ञानी लोकांचं नाही आहे, हे चुकीचं आहे. आणि एकंदरीतच लोकशाही प्रक्रिया अधिक परिणामकारक होऊ शकते. तेव्हा विधानसभा असू द्या, विशेषतः लोकसभा हे भारतात देशातलं सर्वात मोठं हे आहे, डायस आहे.
मी चौतीस वर्ष शिक्षण क्षेत्रात काम केलं आहे. राजकारणातील उच्च पदस्थापासून ते अनेक क्षेत्रात पन्नास ते साठ हजार विद्यार्थी आहेत. शिक्षण क्षेत्रातील कामाचा फायदा राजकारणातही होणार आहे. माझा आतापर्यंतचा कारभार हा पारदर्शी राहिला आहे, तसाच कारभार पुढे करणार आहे. आदर्श राजकारण तयार करायचे आहे. लोकांनी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारला मोठ्या आशेने निवडून दिलं होतं, परंतु जनतेचा भ्रम निराश झाला आहे. ही निवडणूक मोदी समर्थक व मोदी विरोधक अशीच होणार आहे. मोदी हुकुमशाही पद्धतीने काम करीत आहेत. अनेक प्रशासकीय अधिकारी नोकरी सोडून देत आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मी महत्त्वाचा नाही तर देश महत्त्वाचा आहे. भाजपा सरकारच्या काळात शेतकरी, नोकरदार मोठ्या प्रमाणावर नाराज आहेत. बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. महिलांच्या नोकरीचं प्रमाण सदोतीस टक्केवरून पंचवीस टक्के घटलं आहे.
सरकार दिशाभूल करीत आहे. विद्यमान खासदार दिलीप गांधी यांचं नाव न घेता मौनी खासदारांमुळे मतदारसंघाच्या समस्या सुटू शकल्या नाहीत. काँग्रेसचे सुजय विखे पाटील हे दोन वर्षापासून लोकसभा निवडणुकीची तयारी करत आहेत. याविषयी बोलताना ते म्हणाले की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेला आहे व शरद पवार यांनी मला तयारी करण्यास सांगितलं आहे. congress rashtravadi काँग्रेसचा उमेदवार होण्यास आवडेल असंही निमसे यावेळी म्हणाले.
कोणातनं हे इलेक्शन मोदी अँड अगेन्स्ट मोदी, म्हणजे काही असे असते की मोदीला अजून परत एकदा निवडून दिला पाहिजे असं असेल असे काही लोक काही लोक म्हणणं असे म्हणा की इनफ is enough, जे वाटोळं झालं ते पुरेसं आहे. ज्या प्रकारे जे घटनात्मक संस्थाचं हस्तक्षेप करून निकामी करण्यात आल्या, ते आर बी आय असू, सी बी आय असू, न्यायव्यवस्था असू, विद्यापीठाचे व्हाईस चान्सलरचे अपॉइंटमेंट असू, हे पाहता जो त्याला समजतं असा जो इलाइट क्लास आहे त्याच्या लक्षात आलं की परत एकदा ह्या स ह्या प्रकारच्या सरकारच्या हातात सत्ता दिलं तर कदाचित संसदीय लोकशाहीला धोका निर्माण होऊ शकेल आणि ते लोक निश्चितपणे विरोधी मतदान करणार. आणि चौथा प्रश्न म्हणजे अनएम्प्लॉयमेंटचा. ह्या सरकारने निवडून येताना सांगितलं होतं की आम्ही दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या निर्माण करू, म्हणजे पाच वर्ष दहा कोटी करू. त्यांचीच आकडेवारी सांगते की नोकर निर्मितीचा दर हा निगेटिव्ह आहे.
जर राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसला जागा सोडली नाही तर डॉक्टर सुजय विखे पाटील बंडखोरी करणार काय, हे येणारा काळच ठरवेल असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.